राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. अतिवृष्टीमुळे राज्यातील एक कोटी एकरहून अधिक शेती क्षेत्रांचे झाले नुकसान. सर्वात जास्त नुकसान सप्टेंबर महिन्यात झाले असून या नुकसानीचे सर्व पंचनामे पूर्ण झाल्यानंतर राज्यातील शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून आर्थिक मदत मिळेल, अशी माहिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. नुकसान भरपाई दिवाळीपूर्वीच मिळणार. राज्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना लागली आहे भरपाईची आस. अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यामध्ये ऑगस्टमधील पीक नुकसानीचा अंतिम अहवाल जिल्हा प्रशासनामार्फत शासनाकडे पाठवण्यात आला असून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच मिळणार नुकसान भरपाई. देशामध्ये सरासरी एकशे आठ टक्के झाली पावसाची नोंद. गेल्या पंधरा दिवसापासून राज्यभरामध्ये पावसाने धुमाकूळ घातला आहे. यावर्षी देशात सरासरी एकशे आठ टक्के पाऊस झाला असून यामध्ये परतीच्या पावसामुळे जास्त नुकसान झाले आहे. शेतकरी संघटनेचे अनेक जिल्ह्यांमध्ये रास्ता रोको आंदोलन. दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा, अशी मागणी राजू शेट्टी यांच्यामार्फत करण्यात आली आहे. अतिवृष्टीने झाले नुकसान, पंचनामे पूर्णत्वाकडे, चार दिवसामध्ये प्रशासनाकडून होणार अहवाल सादर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांचे पंचनाम्यानुसार शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. ई केवायसी करताना तांत्रिक अडचणी, लाडक्या बहिणी झाले हैराण. वारंवार प्रयत्न करूनही ओ टी पी येईना, वेबसाईटवर एरर. बहिणींना ई केवायसी करण्यासाठी पर्यायी व्यवस्था करण्याची ठरत आहे आता मागणी. कृषी यांत्रिकरण अनुदानाला मान्यता, दोनशे कोटी रुपयांचा वाटपास मार्ग अखेर मोकळा. त्याद्वारे राज्यातील शेतकऱ्यांना चारशे कोटी रुपयांच्या यांत्रिकरण योजनेद्वारे मिळणार अनुदान. कुणबीचे चुकीचे दाखले दिल्यास अधिकारीच राहणार जबाबदार, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा इशारा. बनावट प्रमाणपत्रे देणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई केली जाईल, असेही ते म्हणाले. पशुपालकांना तात्काळ मदत द्या, पाटील. आपत्ती व्यवस्थापक मंत्री गिरीश महाजन यांना देण्यात आले निवेदन. अतिवृष्टीमुळे शेतीपिकासोबतच पशुधनाचेही मोठे नुकसान झाल्यामुळे भरपाई देण्याची केली मागणी. ई केवायसीच्या ओ टी पीची अडचण दूर करणार, मंत्री अदिती तटकरे यांच्या लाडक्या बहिणींना आश्वासन. ई केवायसी करताना येणाऱ्या तांत्रिक अडचणी लवकरच दूर करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्यावे, यासाठी तहसीलदारांना दिले शेतकऱ्यांनी निवेदन. खरीपातील झालेल्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी सरसकट पन्नास हजार रुपयांची आर्थिक मदत करा, अशी मागणी आता करण्यात येत आहे. दिवाळीच्या मुहूर्तालाच खरीप कांद्याची आवक कमी, दरातही नरमाई. अतिवृष्टीचा पावसाचा फटका कांदा पिकाला बसला असून अनेक बाजारपेठेमध्ये कांद्याला सरासरी एक हजार ते सतराशे रुपयांचा दर मिळत आहे.
अनेक गावांमध्ये जनावरांना चौतीस पॉईंट पाच टन चाऱ्याचे वाटप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. धाराशिव जिल्ह्यातील नुकसानबाधित शेतकऱ्यांना पशुधनासाठी चाऱ्याचे वाटप करण्यात येत आहे. शक्तीपीठसाठी ऐंशी हजार कोटी, मग शेतकऱ्यांना कर्जमाफी का नाही? सुप्रिया सुळे यांचा संतप्त सवाल. ही वेळ राज्याच्या हितासाठी एकत्र येण्याची वेळ आहे, असे ते म्हणाले. राज्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करेपर्यंत निवडणुका घेऊ देणार नाही, असा इशारा मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांनी दिला असून सरसकट ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी करण्यात आली. हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्या, अन्यथा आंदोलन करणार, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा इशारा. पंजाब सरकारप्रमाणेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सुद्धा हेक्टरी पन्नास हजार रुपयांचे अनुदान द्या. महाराष्ट्रात कागदी स्टॅम्प पेपरला आता गुड बाय, महसूल मंत्री बावनकुळे यांचा महत्त्वाकांक्षी निर्णय. आयात निर्यात व्यवसायातील पारंपरिक कागदी बॉन्ड बंद करून त्याऐवजी आता ई बॉन्ड प्रणाली सुरू करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला आहे. सोयाबीन पिकाला फुटले कोंब, साहेब सांगा शेतकऱ्यांनी जगायचे कसे? यावर्षी पूर अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना बसला असून पावसामुळे सोयाबीनला कोंब अंकुर फुटले आहे. पूरग्रस्त भागातील चार हजार नागरिकांना मोफत आरोग्य तपासणी होणार. नांदेड जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टी पुरामुळे नुकसान झालेल्या कुटुंबियाची मोफत आरोग्य तपासणी करण्यात येत आहे. केळीचे भाव कोसळले, अतिवृष्टीने केळी उत्पादक शेतकरी सोलून निघाले. शेतकऱ्यांना केळीचा उत्पादन खर्च सोडा, वाहतुकीचाही खर्च निघणे कठीण. केळी उत्पादक शेतकरी झाले हवालदिल. ओल्या दुष्काळाची दाहकता वाढली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील चाळीस हजार हेक्टरवरील पिके उद्ध्वस्त झाली असून सोयगाव तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांना कोट्यवधी रुपयांचा फटका बसला असून दिवाळीपूर्वीच निघाले शेतकऱ्यांचे दिवाळे. युरियाच्या तुटवड्याने शेतकऱ्यांची चिंता वाढवली. अतिवृष्टीमुळे यवतमाळ जिल्ह्यातील शेतीपिके पिवळी पडली. अशा परिस्थितीत पिकाला युरियाची आवश्यकता असताना जिल्ह्यामध्ये युरियाची तुटवडा निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांना पीक कर्जापासून तीन वर्षापासून ठेवले वंचित. अमरावती जिल्ह्यातील प्रकार. पोही सेवा सोसायटी अध्यक्ष सचिवांची मनमानी, ए आर यांच्याकडून नोटीस. धामणगावमध्ये नवीन सोयाबीन खरेदीला चार हजार पाचशे एकवीस रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळाला. काल धामणगाव रेल्वे बाजार समितीमध्ये सोयाबीन खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. अतिवृष्टीमुळे जिरायती शेती उद्ध्वस्त, शेतकऱ्यांचे स्वप्न पाण्यामध्ये. बुलढाणा जिल्ह्यातील सोयाबीन, कापूस, मका आणि तूर पिकांचे मोठे नुकसान झाले असून तीन पॉईंट एकोणतीस लाख हेक्टर क्षेत्रावरील झाले पिकांचे.
पीक काढणीला शेतकरी झाले बेजार, परजिल्ह्यातील मजुरांचा घ्यावा लागत आहे आधार. सध्या नुकसानीपासून वाचलेल्या सोयाबीनचे पीक काढण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू असून मजुरांची होत आहे टंचाई. द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांना भरीव मदत द्यावी यासाठी भास्कर मगरे यांनी मुख्यमंत्री आणि कृषिमंत्री यांना दिले पत्र. नाशिक जिल्ह्यातील द्राक्ष पिकांचे मोठे नुकसान होऊन शेतकरी हवालदिल झाले आहे. ई पीक पाहणीला बसला अतिवृष्टी व पुराचा फटका. मुदतवाढ देऊन सुद्धा अनेक शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अजून केली नाही. अनुदान आणि मदतीपासून वंचित राहण्याची शेतकऱ्यांमध्ये भीती. पूरग्रस्तांना पोलिसांकडून सहा लाख रुपयांची मदत देण्यात आली. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शिक्षक, पोलीस आणि कर्मचारी यांच्याकडून आवश्यक ती आर्थिक मदत देण्यात येत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचा pik vima मंजूर करण्याचा शासन निर्णय जी आर काल सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढण्यात आला आहे. त्यानुसार राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी तीन कोटी नव्याण्णव लाख सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. pm kisan nidhi योजनेचा एकवीसवा हप्ता नुकसानबाधित पंजाब, हिमाचल प्रदेश व उत्तराखंड या राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेच्या आधीच जमा करण्यात आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही अतिवृष्टीमुळे शेतीपिके उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा pm kisan योजनेचा हप्ता दिला जाऊ शकतो. शेतकऱ्यांच्या कष्टांना बसला पुराचा फटका. शेतकऱ्यांचे स्वप्न मोडले असून अनेक शेतीपिके गेली वाहून. राज्यामध्ये नुकसानीचे पंचनामे झाल्यानंतर ओल्या दुष्काळाचा निर्णय घेणार, मुख्यमंत्री यांची माहिती. एक दिवसाचे वेतन राज्यातील पूरग्रस्तांसाठी. अतिवृष्टीमुळे बळीराजाचे अतोनात नुकसान झाले असून या संकटकाळामध्ये राज्यातील सर्व शिक्षक बांधवांनी आपला एक दिवसाचा पगार मुख्यमंत्री सहायता निधीत देण्याचा निर्णय. राज्याला पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा. परतीच्या पावसाचा राज्यामध्ये हाहाकार. हजारो हेक्टरवरील पिके गेली पाण्यामध्ये. शेतकऱ्यांना भरीव मदतीची अपेक्षा. विदर्भ मराठवाड्याला पावसाने पुन्हा झोडपले. प्रस्तावाची वाट कशाला बघता, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी पीएम केअर फंडातून पन्नास हजार कोटी रुपये द्या, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचे पंतप्रधान मोदींना केले मागणी. पुण्यातील भाजी विक्रेत्यांचे पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी लाख मोलाचे दान. राजाच्या बळीराजापुढे संकट येते तेव्हा सामान्य नागरिकांनी मदतीचा हात पुढे करावा या भावनेने केली शेतकऱ्यांना मदत. सततच्या पावसाचा फळबाग पिकांनाही बसला आहे मोठा फटका. शिवारामध्ये पाणी साचून राहिल्याने फळांची होत आहे मोठी गळ, त्यामुळे शेतकरी सापडला आर्थिक संकटात. तीन दिवस राज्याला अतिवृष्टीचा इशारा. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पुन्हा पावसाचे संकट असून रायगड आणि पुणे घाटमाथ्यावर पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. तर पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेले जिल्हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
शेतकऱ्यांचे हेलपाटे वाचणार, आता गावातच सातबारा होणार फेरफार. महसूल विभागाच्या पुढाकाराने राज्यामध्ये सेवा पंधरवाडा, ज्याद्वारे सातबारा दुरुस्ती, फेरफार व प्रलंबित प्रकरणेही निकाली काढणार. नुकसानीमुळे जिल्ह्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करा. दिवाळीपूर्वी नुकसान भरपाई आणि कर्जमाफीसाठी अनेक शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांना पाठवले आहे पत्र, भरपाई देण्याची केली मागणी. कापसाचा हंगाम लांबला, नोंदणीला महिनाभर दिली मुदतवाढ. सीसीआयच्या कपास किसान ॲपवर.